The Indian Institute of Architects Thane केंद्रातर्फे 24 आणि 25 जानेवारी रोजी ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात महाराष्ट्र आणि गोव्यातील वास्तुविशारद यांचं राज्य अधिवेशन महाकॉन पश्चिम प्रादेशिक परिषदेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती the Indian Institute of Architects Thane सेंटरचे अध्यक्ष आणि महाकॉन 25चे संयोजक वास्तुविशारद मकरंद तोरसकर आणि the Indian Institute of Architects Maharashtra चॅप्टरचे अध्यक्ष वास्तुविशारद संदीप प्रभू यांनी पत्रकार परिषदेत दिली. या परिषदेला पश्चिम विभागातील सर्व वास्तुविशारद उपस्थित राहणार आहेत. यावर्षीच्या परिषदेचा विषय ॲडॅप्टिव्ह रियूज आणि पॅरामेट्रिक आर्किटेक्चरचा संगम हा असून, जो नवीन युगातील तंत्रज्ञान आणि शाश्वतेच्या दृष्टिकोनातून वास्तुकला पद्धतीकडे पाहतो. परिषदेमध्ये आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावरील प्रसिद्ध वास्तुविशारदांचे सादरीकरणवर चर्चा होणार आहे.
महाकॉन हे जे अधिवेशन आता महाराष्ट्र चॅप्टरचं असतं ॲक्च्युली आणि पहिल्यांदा ठाणे शहरातल्या आमच्या सेंटरला हे महाकॉन अरेंज करायचा बहुमान मिळालेला आहे. तर त्यानिमित्ताने हे 23, 24 आणि 25 जानेवारीला हे अधिवेशन असणार आहे. त्यातल्या 23 तारखेला हॉटेल आयबीस येथे आमच्या ज्या काउन्सिल आणि चॅप्टर यांच्या एक्झिक्युटिव्ह कमिटीच्या मीटिंग्स असणार आहेत. त्याच्यानंतर मुख्य कार्यक्रम हा 24 आणि 25 तारखेला डॉक्टर काशीनाथ घाणेकर सभागृह जे आपलं आहे ठाणे महानगरपालिकेचं, तिथे आणि त्याच्या बाजूला महाराष्ट्र नगरचं जे ग्राउंड आहे, तर त्या ग्राउंडवर एक एक्झिबिशन उभारलं जाणार आहे. मुख्य कार्यक्रम सभागृहात असेल 24 आणि 25 तारखेला, ज्या दिवशी 24 तारखेला चार प्रेझेंटेशन्स, लेक्चर्स आणि 25 तारखेला चार प्रेझेंटेशन्स, लेक्चर्स अशी असतील. त्याच्यामध्ये प्रमुख वक्ते म्हणजे लंडनहून झहा हदीद आर्किटेक्ट्सचे आर्किटेक्ट जोहानस शफलनर हे येणार आहेत. त्याच्यानंतर मुंबईतून कीर्तिदा उनवाला, त्याच्यानंतर खुशबू दावडा ह्या येणार आहेत. दिल्लीवरून डॉक्टर शिखा जैन यायचे आहेत. चंदीगडवरनं आर्किटेक्ट कलेरू यायचे आहेत. त्याच्यानंतर कर्नाटकमधून आर्किटेक्ट सेंथिल कुमार दॉस येत आहेत. मुंबईच्या अतिशय एक ज्या प्रतिथयश आर्किटेक्ट आहेत डॉक्टर ब्रिंदा सोमय्या आणि त्यांची मुलगी नंदिनी सोमय्या ह्या येणार आहेत. आत्ता जसं प्रभू सरांनी सांगितलं की या कॉन्फरन्सकरता आम्ही एक कॉन्फ्लुएन्स म्हणजे संगम, तर आर्किटेक्चरमध्ये दोन आत्ताच्या सध्याच्या ज्या महत्त्वाच्या ज्या स्ट्रीम्स चालू आहेत की एक आहे पॅरामेट्रिक आर्किटेक्चर आणि एक आहे अडॅप्टिव्ह रियूज. पॅरामेट्रिक आर्किटेक्चर ही अतिशय नवीन संज्ञा आहे, ज्याच्यामध्ये फ्री फ्लोईंग आर्किटेक्चर जे टेक्नॉलॉजी बेस्ड असतं आणि अडॅप्टिव्ह रियूज हे सस्टेनेबिलिटीवर आधारित आहे की ज्याच्यामध्ये जुन्या इमारतींचा पुनर्वापर कसा करता येतो. तर या दोन गोष्टींचा संगम कसा करता येईल हा एक विचार त्यातनं मांडतोय आणि हा विचार जास्तीत जास्त यंग आर्किटेक्ट्सपर्यंत कसा पोचावा याकरता आमचे खूप प्रयत्न चालू आहेत.
महाराष्ट्राचं जे कन्व्हेन्शन आहे, महाकॉन आम्ही म्हणतो आणि वेस्टर्न रिजनल कॉन्फरन्स आहे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्टची, महाराष्ट्र आणि गोव्याची.
तर ही 23, 24 आणि 25ला ठाणे येथे काशीनाथ घाणेकर सभागृहात संपन्न होणार आहे आणि ठाणे सेंटर त्याचे यजमान पद स्वीकारून मकरंद तोरसकर, चेअरमन ठाणे सेंटरचे, आणि त्यांची टीम त्याच्यासाठी कार्यरत आहे आणि अतिशय उत्साहाने हे काम ते करतायत आणि हे अधिवेशन म्हणजे यशस्वीरित्या संपन्न व्हावं त्यासाठी तुम्हा सर्वांची आम्हाला गरज.